ही लाच आहे. 5 कोटी रुपये ही लाच आहे. मी त्याला विकास निधी वगैरे म्हणत नाही. आपापल्या आमदारांना दिलेले 5 कोटी ही एक प्रकारे लाच आहे. खरं म्हणजे हे अत्यंत बेकायदेशीर असं कृत्य आहे. जे आमदार लोकप्रतिनिधी हा लोकप्रतिनिधी असतो, तो आपापल्या भागाचं प्रतिनिधित्व करतो. निवडून आल्यावर तो कोणत्याही पक्षाचा नसतो आणि सरकारही कोणत्या पक्षाचं नाही. पण गेल्या काही काळापासून हा एक नवीन पायंडा पडला आहे. विशेषतः देवेंद्र फडणवीस आणि मिंधे यांच्या हातात सत्ता आल्यापासून जे आपल्याला पाठिंबा देणारे लोक आहेत त्यांना निधी द्यायचा आणि विरोधी पक्षाच्या आमदारांना आणि त्यांचे मतदारसंघ कोरडे ठेवायचे, हे घटनाबाह्य कृत्य आहे. हे अत्यंत बेकायदेशीर कृत्य आहे आणि मी तर म्हणेन हे एक फार मोठं लोकशाही विरोधी असं कारस्थान आहे. तुम्हाला जर निधी हवा असेल तर आमच्या पक्षात या. म्हणजे विकास हा पक्ष बघून ठरवला जातो. देशाच्या राष्ट्रपतींनी गांभीर्याने दखल घ्यावी असं हे प्रकरण आहे. maharashtra इतर कोणत्याही राज्यामध्ये असं घडलेलं नाही. जरी भारतीय जनता पक्षाची सरकार काही राज्यात असली तरी हे उद्योग फक्त maharashtra त सुरू झाले आहेत. मला वाटतं की सध्या या राज्याला राज्यपाल नाही आहेत आणि अर्थात राज्यपाल असले तरी काही फरक पडत नाही, कारण ते सुद्धा भाजपचेच हस्तक असतात. हे प्रकरण न्यायालयात सुद्धा गेलं होतं, निधीचं असमान वाटप. आणि आता तर जे आमच्या आहेत त्यांना त्याच आमदारांना निधी, मग इतर आमदार निवडून आलेले नाही आहेत का?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
इतर आमदारसुद्धा इतर पक्षातले प्रथमच निवडून आलेत अनेक ठिकाणी. मग काँग्रेसमधले असतील, राष्ट्रवादी काँग्रेसमधले असतील, शिवसेनेमधले असतील, हे त्यातले बरेचसे आमदार हे प्रथम निवडून आलेले आहेत. पण यांची डोकी फिरलेली आहेत, अहंकार आहे, मस्तवालपणा आहे, मगरुरी आहे आणि जनतेचा पैसा हा माझ्या खिशातला पैसा आहे अशा पद्धतीनं वाटप आपापल्या लोकांमध्ये हे सुरू आहे. गंभीर आहे,
स्थानिक स्वराज्य संस्थांवर याचा परिणाम होईल असं?
काही होणार नाही. ही लाच आहे. 5 कोटी रुपये ही लाच आहे. मी त्याला विकास निधी वगैरे म्हणत नाही. आपापल्या आमदारांना दिलेले 5 कोटी ही एक प्रकारे लाच आहे. यातून किती विकास कामं होतील हे माहीत नाही, पण कमिशनबाजी नक्की होईल.